DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
बाबा मला डॉक्टर व्हायचेय. नीट परीक्षेत कौस्तुभ गजानन सोनुनेची उत्कृष्ट कामगिरी. शासकीय एम बी बी एससाठी पात्र ठरलेला मुंगळा गावातील गुणवंत विद्यार्थी कौस्तुभ गजानन सोनुने याने नीट परीक्षेत उत्तम कामगिरी करत पंचावन्न हजार सीटसाठी भारतातून जवळपास तेवीस लाख विद्यार्थी भाग घेतात. या परीक्षेत पाचशे अडतीस गुणांसह तो अठरा हजार तीनशे अडतीस हा ए I R पटकावणाऱ्या कौस्तुभ गजानन सोनुने याचा पायदळ दिंडी सोहळा व भजनी मंडळ मुंगळा यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे मागील वर्षी सेमी कॉलेजमध्ये एम बी बी एसला नंबर लागूनही बाबा मला डॉक्टर व्हायचे आहे व फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्येच एम बी बी एस करायचे आहे या जिद्दीने कौस्तुभने निकालाच्या दुसऱ्या दिवशी घर सोडले आणि पुन्हा एकदा नीटच्या अभ्यासाचा खडतर प्रवास संपूर्ण वर्षभरासाठी सुरू केला. अविरतपणे दररोज चौदा पंधरा तास अभ्यास त्यांनी केला. आज तो यशस्वी झाला असला तरी त्यांचा यशाचा प्रवास हा प्रचंड खडतर व कष्टाचा, मेहनतीचा होता. त्यांच्या यशाचं गुपित म्हणजे तो तिसरी, चौथी, पाचवीमध्ये मराठी माध्यमात नवोदयची तयारी करण्यासाठी दोन वर्ष बाबा शिक्षक असल्याने जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा गोकसावंगी येथे एक वर्ष, श्री मोरेश्वर विद्यालय मुंगळा येथे शिकला. या प्रसंगी आपल्या गावातील शिक्षक प्रेमींना एवढेच सांगायचे आहे की मुलांच्या प्रगतीची पायरी पायाभरणी शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षामधून अतिशय चांगल्या प्रकारे होते. शाळेच्या मोठमोठ्या इमारती, सुटाबुटातील टीचर, आकर्षक कपडे महत्त्वाचे नसून मुलाच्या प्राथमिक शिक्षणाचा दर्जा आहे. या त्यांच्या यशामुळे त्यांचे सर्वत्र स्वागत होते. अतिशय परिश्रम व कष्ट करून या आव्हानात्मक चुरशीच्या व आव्हानात्मक स्पर्धा परीक्षेत त्याने दैदिप्यमान यश मिळवले. आयुष्यात गोरगरीब आणि गरजू रुग्णांना सेवाभावी वृत्तीने वैद्यकीय सेवा देण्याचा मानस कौस्तुभने व्यक्त केला. यावेळी दैनिक सकाळ पत्रकार तथा माजी सर उपसरपंच अनंता कुटे, माजी उप माजी सरपंच प्रवीण वायकर, तसेच भजनी मंडळ मुंगळाचे रामदास घुगे, भास्कर राऊत, बबन घुगे, मनोज बेलोकर, गजानन नांगरे, विनोद मगर, गजानन घुगे, बाल मृदुंगाचार्य रोहन गणेश राऊत त्यांच्या यशाचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते व उपस्थित सर्वांनी कौस्तुभ गजानन सोनुने याचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला व सर्वांनी कौस्तुभला भावी उज्ज्वल वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भावस्पर्शी स्वरूपात हा सत्कार सोहळा कौस्तुभला भावी सफल वाटचालीसाठी नक्कीच सकारात्मक ऊर्जा व प्रेरणा देईल यात शंका नाही. जन्मभूमीत अत्यंत उत्कृष्टपणे हा सोहळा आयोजित करून सर्वांनी कौस्तुभचे कौतुक केले. त्यांच्या यशामागे वडील गजानन सोनुने तसेच आई मुक्ता सोनुने तसेच आजी व बहिणीने भरपूर सहकार्य केले. मुंगळा परिसरात नव्हे तर मालेगाव तालुक्यात कौस्तुभचे कौतुक होत आहे.